बसवतात ना.
विडंबन, समाजाला विडंबन विडंबन आहे.
विडंबन आहे. हो, कीर्तनात जोक नाही चालत ना, पांडुरंगाची कसली चेष्टा आहे की नाही? मग तसंच भजन पण आहे. भजन आमचं, आमची कल्पना आहे भजनाची. मी देणाऱ्याला पहिलेच सांगितलं, बाबा मी काही नाही धिंगाणे घालणार नाही, म्हटलं मी साधं सोपं भजन करणार, आवडेल तर सांग. मी आधीच सांगतो कोणी असलं ना आवडेल तर, नाही तर नाही दिलं तरी चालेल.
बरोबर. नाही चालेल.
माझा माझा काही पोट भरायचं साधन नाही आहे.
पाणी पाहिजे.
हे आहेत ना, ह्यांचं प्रोफेशनच वेगळं आहे. म्हणजे वाजवायला आठ आठ दहा दहा हजार रुपये मिळतात त्याला. हो, आम्ही तिकडे होतो ना, सांगतो सचिनच्याच प्रोग्राम म्हटलं आहे तो बाबा खूप छोटा, तुझ्या एवढी आमची बिदागी पण नाही म्हटलं. तो म्हणतो अहो नाही मी येतो असं. आला, मग कुठून आलाय? दादरवरून आलाय. आपल्याकडे इथलं असलं तरी म्हणणार ना आता बिझी आहे. एवढी आवड आहे, म्हणजे वेड आहे वेड, म्हणून तिकडे आहेत ना, कंटिन्यू असतो. गुजरात, राजस्थान, जोधपूर हे ते चालू असतं यांचं. पण आम्ही आपलं ते हरिनाम चालू आहे. चलो सुरू, सगळे भांडूप, फक्त दादर एकटाच.
नाव काय?
हा हा, मंदार जाधव. चलो रेडी. चल मला नाही
आलेले.
आहे दादाकडे का?
तू माझं काही
ए पण कुठला कागद आहे शीतल बघ ना. शीतल हा वहीत होता माझ्या.
पाया.
चलो रेडी,
नाही रे, नाही बोल.
नाही
हो चलो केदार,
अरे हे असं का?
आनंद तो मला ऐकायचं छान वाटलं.
शीतल, चला चला लवकर चलो शीतल रेडी.
ती मुलं चालली विचार. ती मुलं घराला गेली.
हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
Sukhkarta dukhaharta वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा राखावे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना जय देव जय देव. नवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुरझुरा. जय देव जय देव जय मंगल स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, गौरीचे उदळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, श्यामाची अवचित हळहळ सापडले, दैत्यासुर प्रकाशन केले, नीलकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. वाघांबर फणीधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, प्रभूती रत्ना दासा अंतरी.
डमरू.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
दुर्गे.
दुर्गट मारे दुर्गम संहारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी जमले परंतु ना बोलवे काही, काही विवाद करिता पडिलो प्रवाही, हे तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा, केशापासून जोडी डोळी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी देवी जय देवी महिषासुरमर्दिनी.
झाली सांग. Ganpati Bappa मंगल मूर्ती सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
त्या ठिकाणी
मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
मोरया मोरया
मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा मार तू घाल पोटी.
Ganpati Bappa मंगल मूर्ती उंदीर मामा की. स्वामी. अरे नाही ना, एकदा सागर दादा करते आरतीला खरंच.
तिकडनं बटन बंद कर बाबू. बटन बंद कर आणि चालू कर आता.
मग
चालू कर. त्यांचा मोबाईल सायलेंटला आहे नाही ना?
मग काय
काढ मग.
हा नाही, ह्याच्यावर आहे ना रे.
ते काय म्हणतात आरती?
हा, सगळं बोलतो ते वाटेल ते बोलतो.
हा, आरती फक्त आरती आणि सिस्टमॅटिक आहे.
आणि मग ते
हां, हां, भाऊ आरती घ्यायची.
अंबानीच्या घरी आरती असते ना, त्या दिवशी खूप मोठे सेलिब्रिटी असतात सगळे.
हा ना,
पण तिथे त्या दिवशी आरतीचाच प्रोग्राम असतो. एक दीड तास लागला त्या आरतीला
दादा
आणि वाजवायला ढोल, पुणेरी ढोल मोठे पन्नास फुटाचे, चार चार ढोल.
कमाल ना, मस्त ना. हां,
आम्ही रिकामी स्टेज.
सागर एकटा नाचत असतो सागर
बाबू सगळं हे साईड रिदम आहेत ना, ज्यूटच्या पिशवीत भर. ते आरती घ्या सगळ्यांनी.
कोरस
तू घेतली?
कोरसला कोरसला घ्या ना.
सचिन दादा.
हा,
साईड रिदम कर बाबू.
साईडला बरी.
अरे ते टाळ घे.
बाजूला उचल पाहिजे कोणतरी.
भाई, एक सेकंड ना.
अरे साईडला इकडे इकडे इथे मध्ये ठेव, मध्ये ठेव. शीतल आमच्या अर्ध्या टाक माझ्याकडे.
बोला, मोबाईल उचला. पाय पडेल, पाय पडेल, पाय पडेल.
पाऊच तो मध्ये तू थांब,
आणि तो स्पीकर काय ते ते मला माईक आहे, माईक माईक इथे ठेव.
डबल का नाही वाजवत?
हा.
एकदा वाजवलं की बस स्टँड कुठे बाबू?
नाही, तुला पहिला प्रथम चल.
आतमध्ये.
स्टँड साईडला साईडला बस.
हा, घे घे.
पाय पडेल.
तो तो.
छान हा, तुमचा अजूनही उत्साह महत्वाचा आहे.
थांब ना, देणार हे बघ इकडे बाबू.
जसं मी लास्ट म्हटलेली.
काय पाहिजे इथे अजून काहीतरी खाली आहे.
तुमचं अजून शिकण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे.
हो, खाली कवर आहे. हा, ते सगळे देतात. हे घे बाबू.
मोदक नाही खात तू?
हा, तिकडे पण आहे. ते पण त्यांचंच आहे काय?
काय?